धरा.
बस उचला. हां, रिलॅक्स. उचला. नमस्ते. तर आपलं नाव काय?
नमस्ते. अनुराधा कसबे.
हां, कुठून आले?
जेल रोड, पंचक.
<clears throat> ओके. नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
माझी ही राईट साईड पूर्ण दुखत होती.
हं.
त्याला पहिल्यांदा ट्रीटमेंट केली, पण मग काही फरक नाही पडला.
ओके.
आता म्हणजे बऱ्यापैकी हो फरक पडला.
बाहेर ना? हां.
आणि गोळ्या औषध पण घेतले एका डॉक्टरचे, त्याने पण काही फरक नाही पडला.
ओके. ही कधीपासून चालू होतं असं?
असं हे 2-3 वर्षापासून होतं मला त्रास, पण आता जास्तच हो.
ओके. ओके.
हं.
याचं काही MRI वगैरे काही केला का आधी?
नाही, एक्सरे काढले होते फक्त, MRI नाही केला.
काहीच नव्हतं केलं. हां, ठीक आहे. आता जे मी माझ्याकडे आल्यानंतर तुम्ही काही मेडिसिन दिलं तुम्हाला?
नाही.
काहीच नाही. पण बिना मेडिसिन किती फरक बदल वाटतोय?
नाही. खूप फरक पडलाय.
बराच फरक पडला ना?
हो.
ठीक आहे. आता झालं काय होतं, तुमच्या मानेमध्ये C4-5-6मध्ये गॅप पडलेला, म्हणजे वरची खाली सरकली, त्याच्यातली गादी असते ती बाहेर आल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर, हाताला होतं. म्हणून मानेपासून हात दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंगे येणं असा प्रकार झाला. यालाच आपण म्हणतो सर्वायकल स्पॉन्डिलायसिस.
हं.
तसाच दुसरा गॅप कमरामध्ये पडला चौथ्या आणि पाचव्या मणक्यात, तिथे पण तसंच वरची खाली सरकली, गादी बाहेर आली, तिथून ब्लड सर्क्युलेशन पूर्ण पायाला होतं, म्हणून सायटिका नावाची नस दबली गेली. त्याच्यामुळे पायाला रक्तपुरवठा न झाल्यामुळे पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंगे येणं असा प्रकार झाला. त्याला आपण सायटिका म्हणतो. पण सायटिकाचे अनेक प्रकार किंवा अनेक पेशंटला वेगवेगळा त्रास होतो.
हो.
काहींना फक्त मुंगे येणार, काहींना फक्त रग लागणार, काहींना फक्त चालता येणार नाही, काहींना बसता येणार नाही, काहींना झोपता येणार नाही, असं वेगवेगळ्या पेशंट वेगवेगळा त्रास होतो. पण बऱ्याच जणांना समजत नाही. हे जे डायग्नोसिस केलं जातं ते बरेच डॉक्टर MRIमध्येच केलं जातं, एक्सरेमध्ये समजत नाही.
हो, हो.
पण हे जे आम्हाला आहे ते फक्त नाडी परीक्षणातून समजतं नेमकं तुमची नस कोणची दबली, कोणत्या ठिकाणी दबली, किती दिवसापासून दबली, किती दिवसात बरी होईल, हे फक्त एका 2 मिनिटात समजतं की हा कोणता प्रकार. पण हेच तुम्ही बाहेर गेले तर MRI केला तरी प्रॉपर निदान होत नाही.
हं, हं.
प्रॉपर निदान न झाल्यामुळे अनेक प्रकारचे तुम्हाला साईड इफेक्ट पण होतात. साईड इफेक्ट झाल्यानंतर त्याचा जो त्रास आहे तो तुम्हाला भोगावा लागतो.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं खर्चिक पण आहे. बाहेर जर गेले तर MRI केल्यानंतर तुम्हाला कमीत कमी 5-6 हजाराच्या पुढे खर्च आहे.
हो, हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, किती पण मेडिसिन घेतल्यानंतर हा आजार परमनंटली बरा होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं मेडिसिन घेऊन पण परमनंटली हा आजार बरा होत नाही.
हो.
मेडिसिन फक्त टेम्पररी असतं, बस.
पेन किलरसारख्या.
नंतर काय होतं, तुम्ही जोपर्यंत पेन किलर खाता तोपर्यंत बरं वाटतं, नंतर पॉवर संपला की परत तुम्हाला अनुभव आलाच.
हो ना, परत तसंच होतं. हो.
पण जोपर्यंत डिस्क पोझिशनला जाईल नाही, कार्टिलेज लेवलला जात नाही, तोपर्यंत क्लिअर होणार नाही. फक्त याला आंबट वातावरण, गॅस होईल, ॲसिड होईल, पित्त होईल असे पदार्थ खायचे. कमरेला झटका बसेल असं काही करायचं नाही.
चालेल.
समजलं? हे मी रेकॉर्डिंग माझ्या चॅनलवर टाकलेलं, बघून घ्यायचं. हां,
हो, चालेल.
रिलॅक्स.
हात खाली. बस, रिलॅक्स रिलॅक्स. हां, बस इकडे मान करा. उशीर झोपा इकडे एक साईड. खालचा पाय सरळ, पाय इकडे डोकं करा. पाय इकडे डोकं. एक मिनिट. तिकडे तोंड करा असं. हां, पाय सरळ करायचं. दोन्ही हात सोडलं, दोन्ही हात रिलॅक्स. खाली मान खाली, रिलॅक्स. थोडी मानावरती, मानावरती उचला, बस उचला. हां, रिलॅक्स. उचला. फालतू झोपा.
नाही तर मग डायरेक्ट गोळ्या गोळ्या भरपूर आहे, पण ते घेतल्यानंतर तुम्ही ना उसून होऊन जाते जावं.
या ना पायाला.
मेडिकल भरेल हो, पण ते टेम्पररी कमी होईल गोळ्या घेऊन असं आहे. अनुभव बघू, बघू काय करायचं. हां,
मी आज पायाने फुटबॉल पण खेळले, त्याच्यामुळे अजून.
फक्त गरम खेळती तू? आज पण खेळली,
रोज नाही खेळत, मॅचेस असल्यावरच प्रॅक्टिसला जावं लागतं.
पण एवढं महिनाभर पण खेळता नाही येणार तुला. हां.
धरा.